नफा शेवटी कोण कमवू शकतो की ज्याला माहिती आहे की समोरचा व्यक्ती त्याची होल्डिंग होऊ शकतो आपण, धारणाशक्ती कमी आहे. तर एकाची गरज दुसऱ्याची संधी म्हणजे हा व्यवहार चातुर्याचा भाग आहे आणि तिथून भांडवली नफ्याचा भाग आहे. तर एकच की कसं असतं, आपण काय करतो, जेवण झालं की सणवाराला गोडधोड करतो. लक्षात आलं का? तर एक सांगा मला, संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यानंतर किंवा आज महाराष्ट्राची जी जडणघडण आहे, या जडणघडणीनंतर शेवटी कुठपर्यंत आपण असाच विचार करत बसणार की बाबा समोरच्याला गरज आहे आणि आपण ह्या संधीचा भांडवली लाभ घेऊ. तर कधी कधी काही गोष्टी काय म्हणतात त्याला, फक्त जेवणासाठी करायच्या नसतात, तर त्या गोडधोडीसाठी करायच्या असतात. लक्षात आलं का? तर ते गोडधोड कसं असतं, तुम्ही फक्त घरात करता का गाव जेवण देता याच्यावरती अवलंबून आहे. तर मी आत्तापर्यंत एकही धन्नाशेठ असा पाहिला नाही की तो त्याचं आयुष्य एकटं घालवतो. फार क्वचित कंजूस असतात, पण सगळे दिलदार, दानशूर, दानवीर असतात. तर मग सरते शेवटी एवढं सगळं संधी भांडवली नफ्याच्या आशयाने जर एखाद्याला गाठायचंच असेल आणि तर पिढ्यानपिढ्या ज्या स्थानिकांनी, ज्या भूमिपुत्रांनी आपल्याला अंगा खांद्यावरती वाढवलं आणि हाडा मांसानी आपण वाढलो, लक्षात आलं का? तर एक काय म्हणतात त्याला, ग्रॅटिट्यूड म्हणतात त्याला, कृतज्ञता असते समाजाप्रतीची. लक्षात आलं का? सर ते शेवटी तुम्ही म्हणताल की राव असं कुठं असतं का, व्यवहार कुणाला चुकलेला आहे का? व्यवहार कुठं चुकवतोय मी कुणाचा? मी कुठं म्हणतोय की बाबा ह्या जमीन मालकाला आपण बांधून द्यायची? गुणोत्तर ठरवलंय फक्त की जमीन मालकाची, बांधकाम खर्च गुंतवणूकदाराचा. लक्षात आलं का? आणि त्या गुणोत्तरात दोघांमध्ये वाटाघाटी. शहरामध्ये याला जॉईंट व्हेंचर म्हणतात, JV म्हणतात. लक्षात आलं का? आणि ते पण कशासाठी? तर कोरोनासारख्या महामारीनंतर देखील आपण पाहिलं की आज जे कोणी हे लाईव्ह पाहू शकतायत किंवा ज्यांच्यापर्यंत पोहोचल्यानंतर ते ऑनलाईन येऊ शकतात, निश्चितच ह्या निसर्ग शक्तीकडे काहीतरी त्याच्या काय म्हणतात त्याला एक कुशीत काहीतरी दडलेलं असेल ना सगळ्यांबद्दल की बाबा झालं गेलं विसरून जा आणि पुढे पुढे चाला. तर एकदम सहज सोपा आणि तेवढाच साध्यता असणारा हा माझा आशय आहे. ज्यांना कोणाला खोटं वाटत असेल तर भलेही खोटं वाटून द्या, लक्षात आलं का? मला बाकी नाही का एकदा फक्त त्या ह्यांनी विचारलेलं SD वादोनकरांनी तुम्ही काय करता वगैरे, तर SD Wadhonkar तुम्हाला खास करून माझ्यातर्फे आमंत्रण आहे की तुम्ही एकदा येऊन वैयक्तिक खात्री करा, कारण का तुम्ही एकमेव व्यक्ती आहात की ज्यांना हा प्रश्न पडलेला होता. बाकी भूमिपुत्रांना न्याय देणं काय असतं आणि कसा आशय असतो, लक्षात आलं का? तुम्ही म्हणताल की नाही राव तुमची प्रगती काहीच नाही, आज पुण्या मुंबईला राहून लोक कुठल्या कुठं पोचले, लक्षात आलं का? इकडं त्यांचं काय सगळं देहधोरण दिसतंय. आता मी नावं घेतली तर तुम्ही म्हणताल की बाबा हां ते पण बरोबर आहे, अजून भरपूर आहेत, लक्षात आलं का? मी असं म्हणत नाही की मला जमलं ते कोणाला जमणार नाही किंवा इतरांना जमलं ते मला जमू शकलेलं नाही. माझा फक्त मी जे बोलतो, मी पहिल्यापासून सांगतो, मी.